विधानसभा निवडणुकीतील शहर मध्य मतदारसंघात Bhajpa, Shiv Sena, Rashtrawadi Congress, R P I A महायुतीचे उमेदवार देवेंद्र राजेश कोठे यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आणि माजी नगरसेवक किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांनी होम टू होम प्रचार करण्यावर भर दिला आहे. मोनिका कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत हे प्रचार अभियान चालवले जात आहे. प्रभाग क्रमांक बावीसमध्ये घरोघरी जाऊन महायुतीने केलेल्या राज्यातील, जिल्ह्यातील आणि सोलापूर शहरातील विकास कामांची माहिती देणे, उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या कार्याची माहिती देणे, पत्रक वितरण, बैठका अशा माध्यमातून प्रचार करण्यात येत आहे. तसेच मतदारांना आवाहन करण्यात येत आहे. शुक्रवारी रामवाडी, धोंडीबा वस्ती, पोगुलमाळा, पारशी बंगला, गैबीपीर नगर, सनत नगर, मंजुनाथ नगर, ब्राह्मण गल्ली, कावळा गल्ली, भैरू वस्ती, बुवा गल्ली, लिमयेवाडी आदी परिसरात भाजपा आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांचा प्रचार करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड, राष्ट्रवादी महिला काँग्रेस विधानसभा कार्याध्यक्षा शोभा गायकवाड, जिल्हा महिला उपाध्यक्षा रुक्मिणी जाधव, शहर महिला उपाध्यक्षा संगीता बिराजदार, प्रमिला स्वामी, लक्ष्मी पवार, महिला सरचिटणीस संगीता गायकवाड आदी उपस्थित होते.